आहे जे जे म्हणजे आपण रोज प्रवासी वाहतूक करतो त्याला मागून तो जो होता विनोद रोखणे म्हणून त्याला ते गाडी कंट्रोल झालेला आहे आणि उभ्या असलेल्या बंद पडलेल्या जी साईडला हिस्ट्री होती त्याच्यावर मागून जाऊन एकदम जोरात जाऊन तो धडकला स्वतः चालवणारा चालक पासून तर जवळजवळ नऊ लोकांचा आता मृत्यू झालेला आहे त्यापैकी पाच लोक आपल्याला पाहुणे आले होते जे खेडची होती कार्यक्रमासाठी आले होते त्याच्यामध्ये महिला आहेत आणि जे एक महिला जे आहे आमचे मुस्लिम बघितले तिचं एक छोट बाळ दोन वर्षाचा ते पण राहून झालेलं आहे बाकीचा संघर्ष चालू आहे नऊ पैकी बाकीचे जे सात लोक आहेत त्यापैकी दोन अजून सिरियस आहेत दोन किंवा किती प्रवास होते सोळा जण होते ड्रायव्हर नऊ डेथ झाले आता सिरियस तीन जण आहेत असा विषय आहे रस्त्यावर प्रत्येकाने गाडी बंद पडणे हातात नाहीये चांगल्या गाडी संद पडतात टी बंद पडतात प्रायव्हेट बंद पडतात पण प्रश्न असा आहे आज गाडीवर कंट्रोल करून झालेला नाही सरली पाठी मागून धक्का मारायचं काहीच कारण नाही मोठ्या मोठ्या प्रमाणात पडल्या माझ माझ म्हणजे एसटी माणसं असं आहे समजा एस टी एसटी समजा उभी नाही उभा असेल झाड उभं असेल तर झाडाला जाऊन ना माझं म्हणणं असं आहे रस्त्या एवढ्या वनवे झालेले रोड आहे हे वनवे हायवे म्हणजे रस्त्याच्या बाबतीत एवढ्या सुधारणा झाल्या तिकडे सुपर रस्ते इथे रोड तुम्हाला वोल्टिंगला ठेवला नाही वनवे रोडला जाऊन तुमचा आपण होतो याचा अर्थ काय समजायचा आम्ही आणि वारंवार होते तर मी आता माहितीये की जो आता नगर आणि नाशिनचा घाट आहे तिथं चार पाच दिवस बंद ठेवून त्याच्या डिवर्डर सगळे मान्य केलेले आहेत म्हणजे जो पिंपळगाव जोगापासून डिंगूर पालन बनकर पाट्यापासून तर उदापूर पर्यंत उदापूर पासून तर ओतूर पर्यंत आणि ओतूर पासून तर डोंगर टोल नाक्यापर्यंत याचं काम आता तातडीने आपण हातामध्ये घेतलेलं आहे डिवायडरचं अतिशय रस्त्यावर यायला म्हणजे मोठा धोका आहे आणि त्या धोक्यामध्ये आपण प्रत्येक जण काम करणार आहे कशी गाडी चालवणार आहे रस्त्यावरची माणसाला कुठल्याही पद्धतीचा संवेदनशील संवेदनशीलपणा जो आहे वक्तशीलपणा जो आहे जो संयम आहे तो जर आपण नाही राखला तर या वारंवार गोष्टी करतायत मला दोन हजार पंचवीस ची धोक्याची घंटा वाटते अपघाताची आमचा विषय झाला माझा आणि सरपंच साहेबांचा सर्वात सा जास्त अपघाताची सुरुवाती बाजू झालेली आहे माझी नम्र विनंती माझ्या मायबाप जनतेला आहे अतिशय आक्रोशाचं वातावरण आहे परिस्थिती गंभीर आहे आपण सर्वांनी जेवढं होत आहे तेवढं अंतर प्रत्येकाने हे मोबाईल ठेवायला बाजूला जरा मोबाईल बाजूला ठेवा लोकांचा विचार बाजूला ठेवा आणि आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण स्वतःला

तो पुढे जाऊन पलटी होऊन लोकांचा जीव गेला असता म्हणजे एवढा जोरात होता मला वाटतं आमचे नंदूडसरे वगैरे ही सगळी महिन्यात होती त्यांनी मशीन लावून ती गाडी मागे ओढली म्हणजे एवढ्या जोरात धक्का आय होता त्याच्यामुळे चालकाची चूक म्हणायची ते आयशरवाले चूक कारण आयुषरवाल्याने धक्का मारला त्याला कंट्रोल होणं शक्यच नव्हतं कारण मोठी गाडी आणि बारीक गाडी मध्ये जो फळक आहे मला वाटत त्यातून ही घटना घडली अत्यंत दुर्दैवी घटना आहे आता हे जे काय आपल्या पद्धती जी लोक आहे सगळी सर्वसामान्य कुटुंबातली आहे आपल्या माध्यमात आता जवळ सहा लोकांना उपचार उपचार चालू नाही नारायणगाव कांदळी आपल्या या परिसरात चौदा नंबर काही पिंपळवंडी याच परिसरातली सगळी आपल्या परिसरातली लोक फक्त दोन व्यक्ती ज्या मृत पावल्यात त्या खेडच्या आहेत आणि दोन लोक तीन लोक ते खेडचे आहेत सोळापैकी पाच खेडचे आहेत आणि अकरा आपले आहेत आपल्या तालुक्याचे आहेत तातडीने पोस्टमॉर्टम करायला सांगितलेले आहेत पंच वाला पकडलेला आहे तो स्वतः सिलेंडर झालाय पोलीस स्टेशनला गाडी लावून जमा झालेला आहे अशी एखाद परिस्थिती आहे अनु दोन तीन लोक ओढ पडलेलं आहे